यांचे पॅटर्नच वेगळे.
प्रेमाचे किती गुण गावरे तू दर्शन.
नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? गणपती बाप्पाच्या दर्शनाला आमचे फॅन म्हणजे आपले फॅमिली मेंबर आलेले आहेत. ते इंटरेस्ट घेतात की आम्हाला बाल्या डान्स येतोय आणि पप्पांनी पण इथे इंटरेस्ट घेतलेला आहे. ढोलकी टाईट करायचा. हा हा पप्पांची इथे हुलाहुल चालू आहे ढोलकी टाईट करायचा, कारण की आपले जे फॅमिली मेंबर आहेत ते तिथे आता बाल्या डान्स करून दाखवणार आहे. सुजलनी तयारी केलेली आहे, माईक बीक लावून एकदम कडक मध्ये. आणि हे इथे ह्यांचा चालू झाला आता व्हिडिओ व्हिडिओ सगळे सज्ज आहेत बाल्या डान्स करण्यासाठी. आपले फॅमिली मेंबर जे येतात ते काही ना काही ते नृत्य आपली कला दाखवतात. काय पप्पा पण भडकलेत फुल कायदेशीर. हे सुजल, माईक चालू केलाय तू?
हा भाई, चालू केला ना.
माईक चेक कर, माईक चेक कर.
Hello Hello.
very good. चला आता इथे गणपती बाप्पाच्या समोरच बाल्या डान्स चालू करणार आहे हे लोक, तर आपण स्टार्ट करूया आता.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे, तू दर्शन आम्हाला धावरे. गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाम तुझे असू दे. गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला लावरे. काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला गाजली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला गाजली. काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
बकुळेच्या बाजारी झाली. खूप छान असा आपल्या फॅमिली मेंबरने इथे आपलं नृत्य दाखवलेलं आहे, आपली कला दाखवलेली आहे महाराष्ट्रासमोर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत, त्या निमित्ताने आणि खूप छान असं नृत्य, खूप छान असं बाल्या डान्स केलेला आहे, खूप आवडलंय. आणि आमचे फॅमिली मेंबर पण इथे बसलेले आहेत सगळे बघत सगळ्या गोष्टी. सुजलनी पण छान गाणं बोललेलं आहे, एकदम कडक एकदम. धन्यवाद भाऊ तुमचा, धन्यवाद, धन्यवाद ताई.
नमस्कार.
आणि तुम्ही तुमच्या निमित्ताने आईने आणि प्रतिभाने पण खूप छान छान डान्स केलेला आहे तुमचा डान्स बघून. आणि मी पहिलाच बोललो होतो, जे पण कोणी दर्शनाला गणपतीच्या येतील आणि माहोल असा वाटला की त्यांच्यावर आपण गेम खेळू शकतो, तर ह्यांना विचारून आपण ह्यांच्यावर एक गेम खेळायचा आहे. तर ह्या पहिल्या नंबरवर ते मग एक वेळा हसणार, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा, सहा वेळा असं हे हसत राहणार आहे. तर बघू ह्याच्यामध्ये कोण जिंकतोय. तर आपण स्टार्ट करूया ह्यांच्यापासून. हसायचं असं आहे, आता ह्यांचा एक वेळा हसायचा आहे, <laughs> एक वेळा आला, प्रतिभाचा दोन वेळा आहे <laughs> असं. आता बघू ह्यांच्या ह्यांच्या हसण्याची स्टाईल बघायची आपण. गेम स्टार्ट करतोय मी. वन टू थ्री, चला या साईडला. नाही नाही या, या, या.
मला जास्त बसायचं ना.
चला स्टार्ट. आता मी साईडला काढणार लगेच.
तो एक मिनिट.
बाद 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 बाद.
अगोदरच हसाय, अगोदरच हसायला आम्हाला.
नाही नाही.
एक दोन तीन स्टार्ट.
जाऊ दे मी काय.
आता मी आईपासून चालू करतोय, आईपासून. आता आईपासून स्टार्ट करतोय. एक वेळा पहिल्यापासून, एक वेळा. एक बघा अरू लक्षात ठेव तुला तीन वेळा. स्टार्ट. एक दोन तीन स्टार्ट.
ए, ह्या नको टाकू. चार, पाच.
मला असं वाटतंय की पूर्ण सगळ्यांचं हसणं ह्यांनी. अरे बापरे, अरे बापरे, हे काय चाललंय? पूर्ण सगळ्यांचं मला वाटतं शंभर लोक, शंभर लोकांचं हसणं ह्यांनी एकट्यानेच हसलेलं आहे. यांचं अजून हसणं चालू आहे. तर मला असं वाटतं की हे जास्त हसलेले आहेत. आपण इथून परत चालू करूया, परत तुमच्यापासून चालू करते. हसण्याचा मला जरा आवाज कायदेशीर पाहिजे हा काय. यांचं अजून कॉम्पिटिशन संपलं तरी यांचा चालूच आहे, अजून पण चालू.
बंदच नाही होत हसणं.
तर चला आपण परत इथून चालू चालू करूया. One two three start. आवाज येत नाही काय आहे? हा परत, हा एक मिनिट जरा बॅकग्राऊंड साऊंड येतो, जरा तुम्ही साईडला व्हा.
परत परत ना चल.
बॅकग्राऊंड साऊंड येतो. हा चला, हा चला परत इथे स्टार्ट करूया. स्टार्ट. अरे दोन वेळा हसायचं इथं नुसतं. काय यार, दोन वेळा.
तीन वेळा. झोपले झोपले झोपले, झोपून गेले.
बापरे.
चला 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 साईड जावा.
हे दुखायला लागलं हसून.
किती वेळा असायचं?
आता आईपासून पुन्हा एकदा चालू करायचं, आईपासून.
एकदाच ना.
हा एक मिनिट, मी काय बोला, चला
मग तू ते नको टाकशील.
फॉर्मॅलिटी नको. झालं हे काय? आई चार वेळा.
आईला आई जिंकणार आहे.
पाच वेळा, आता लास्टचा.
काय यार?
त्याच्यामध्ये विनर कसं काढणार?
थांब ना, आता पाच वेळा यांना हे करायचं. आवाज काहीच नाही, फक्त दात दिसताय आणि फक्त हे.
अरे आवाज
अरे असं हसायचं आहे बा, असं आहे बा.
ज्याची हसीच बंद नाही तोच विनर आहे.
अशी कंट्रोल मध्ये जो ठेवतो तो विनर आहे, लक्षात ठेव.
मग आता कंट्रोल मध्ये कोणी ठेवले?
आता मी पुन्हा एकदा चालू करतो आईपासून. आई परत एकदा एकदा हसायचं तुला.
गेली आवाज.
गेले, चल घे.
आई माझी एनर्जी आहे बाबा.
येडी बिडी आहे का जरा हसू तरी त्यांना.
असते ती.
आई एकदा चार वेळा झाला, तुला तर पाच वेळा.
हा आई. आई ह्याच्यात.
सात वेळा.
आठ आलं ना.
हा चला आपण विनर घोषित करूया, विनर घोषित करूया आरूला, कारण की आरूने पण खूप छान हसण्याचा प्रयत्न केलाय आणि आईने तर पुन्हा मार्केट गाजवलाय. तिसरा विनर हे आहेत आणि हे अजून हसतात बघा यांच्याकडे, यांचे पॅटर्नच वेगळे. काय यार. तर मित्रांनो हा गेम कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भूक लागली परत, नाही तर आम्ही झोपलो असतो.
नाही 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 आम्ही.
नाही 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 नाही. प्रतिभा भाकरी दे.
संध्याताईने खाल्ली. आपण देऊ.
काय भाकरी नाही?
दोनच केली त्या.
मग मी तर एकच खाल्ली.
मी काढले, काय प्रॉब्लेम तुला?
अरे मग तू विचारून खात जा ना.
हे.